नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावा. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहतं. ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस रोज प्यावा. व्हेजिटेबल्स जास्त खावं, शरीराचं सौंदर्य वाढतं आणि आपण निरोगीसुद्धा राहतो. जो रोज सकाळी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाहीत. पाठदुखी दूर करण्यासाठी आंबा थंड न करता खावा. बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे आणि हाडांचे जॉईंट्स मजबूत होतात. केस लवकर वाढण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याचे उकडलेले पाणी लावावं. शरीरावरील चरबी लवकर कमी करायची असेल तर रोज व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचं तेल टाकून झोपावं. त्यानं खूप फायदाही होतो आणि वजन कमी होण्यासही मदत होते. शिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस वापरू नका, यामुळे जुलाब होऊ शकते. कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नका, अन्यथा पोटात सूज येऊ शकते. वेगाने पायी चालल्याने गॅसची समस्या नाहीशी होते. चिंच आणि आलू बुखारचं पाणी वापरा, यामुळे तुमचा चेहरा साफ होतो. मुरमाच्या समस्याही दूर होतात. तोंडात आंब्याची पाने चावून बारीक करा आणि नंतर ते दातावर घासा. काही वेळातच दात चमकू लागतील. केमिकलने दात साफ करू नका, नाहीतर दात खराब होतील. पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. पाय दुखणं किंवा न्यू कोरियापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी रोज सकाळी सात ते आठ बदाम काही दिवस नक्की खा. मोहरीचं तेल केस लवकर पांढरे होण्यास प्रतिबंध करतात. ते केस लवकर पांढरे होऊ देत नाहीत. दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होतो. ग्रीन टी हिरड्या मजबूत करतं. छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुनी घ्यावी, यामुळे छातीत दुखण्यापासून आराम मिळतो. थंड पाणी पिल्याने माणूस लवकर आजाराला बळी पडतो. स्त्रियांनी रोज बसून झाडू मारल्याने पाठदुखीचा त्रास कमी होतो. कडुलिंबाच्या पानाचा रस प्यायल्याने पोट साफ होतं आणि ॲलर्जीची समस्या होत नाही. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध आणि तूप ठेवू नये असं म्हणतात. तुटलेल्या भांड्यामध्ये कधीही जेवण करू नका, कारण यामुळे घरात बरकत राहत नाही. कोणताही वे रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होते आणि हे शरीराला हानिकारक आहे. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो कमी जेवण करा आणि ताजी फळे जास्त खा.
एक गावरान अंड घ्या, मुलतानी मातीमध्ये मिसळा आणि अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा. नंतर चेहरा धुवा. यामुळे काही दिवसातच सुरकुत्या नाहीशा होतील. चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ पाण्यासोबत घ्या. त्यामुळे पोटात होणारी गॅसची समस्या दूर होईल. कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कधीच वाढणार नाही आणि चेहरा स्वच्छही होतो आणि मधुमेहासारख्या आजारालाही प्रतिबंध होण्यास मदत होते. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावं. यामुळे तुमच्या शरीराची ताकद कायम टिकून राहते. मूळ व्याधाची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी मनुका काही पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी ते खा आणि पाणीसुद्धा प्या. असं काही दिवस सतत केल्याने तुमची मूळ व्याधाची समस्या कमी होण्यास नक्कीच मदत होते. काळ्या मनुक्यामध्ये भरपूर लोह असतं. ते खाल्ल्यामुळे केस गळती थांबते आणि आतडंसुद्धा शुद्ध होतं. बदामाचं तेल लावल्यामुळे मेंदू मजबूत होतो. खूप गरम कॉफी किंवा चहा पिल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. कांद्यासोबत दुधाचं सेवन कधीही करू नका. हे शरीरात विषासारखं काम करतं. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्यामुळे त्याचे विपरीत परिणाम शरीरावर होतात. दुधासोबत आंबट किंवा लिंबू खाऊ नका, ते खूप हानिकारक आहे. दोन्हीचं एकत्र सेवन केलं तर ॲसिडिटी होते. दिवसा कधीही बसताना पाठीचा पोस्टर बरोबर ठेवावा. यामुळे पाठदुखीची समस्या होणार नाही. खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प्लॅस्टिकच्या किंवा कोणत्याही भांड्यात ठेवू नका. त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. कारण गरम वस्तू प्लॅस्टिकमध्ये टाकल्यानंतर त्या आरोग्यासाठी हानिकारकच ठरू शकतात. शक्यतो प्लॅस्टिकच्या वस्तूंचा वापर टाळा, ते आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. जास्त टेन्शन घेतल्यामुळे रक्त घट्ट होतं आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटकाही येतो. नियमित कांदा खाण्याची सवय लावा. यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडणं बंद होतं. रात्री झोपण्यापूर्वी अंड्यातील पिवळा भाग चेहऱ्यावर लावल्यास काही दिवसातच चेहरा गोराही होऊ शकतो. असे छोटे छोटे घरगुती उपाय तुम्ही करू शकता, तंदुरुस्त राहू शकता, निरोगी राहू शकता आणि health विषयीच्या तुमच्या ज्या काही छोट्याशा तक्रारी आहेत त्याही कमी होऊ शकतात. तेव्हा या छोट्या टिप्सचा तुम्ही नक्कीच वापर करून सदृढ, निरोगी, आनंदी नक्कीच राहण्याचा प्रयत्न करू शकता.